स्टार प्रवाहावर लवकरच lagnanantar hoilach prem ही नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. नुकताच या मालिकेचा प्रोमो समोर आलाय. तर या मालिकेतून अभिनेत्री mrunal dusanis पुन्हा एकदा टेलिव्हिजनवर कमबॅक करते. तर मालिकेचा प्रोमो सुद्धा प्रेक्षकांच्या पसंतीस उतरतोय. मात्र ही मालिका स्टार प्रवाहाची ओरिजिनल मालिका नाहीये. ही मालिका एका दुसऱ्याच मालिकेचा रिमेक आहे. ही विजय टीव्ही या दाक्षिणात्य वाहिनीवरील ऐरामना रोजवे 2 या तमिळ मालिकेचा अधिकृत रिमेक आहे. या तमिळ मालिकेचा आता मराठीत रिमेक होतोय. ही मालिका 16 डिसेंबर पासून संध्याकाळी 7 वाजता स्टार प्रवाहावर प्रदर्शित होणार आहे. तेव्हा या मालिकेसाठी तुम्ही उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
एक मिनिट, एक मिनिट. आपल्या दोघांचं लव्ह मॅरेजच होणार.
रिअली?
तसा योगच आहे. प्रश्न लव किंवा अरेंजचा नाहीये. हा विवाह योगच कठीण आहे, कठीण आहे. काही काय बोलताय?
नात्यांच्या अवघड कोड्याचा कुणा कधी लागेना.
दादा, दादा,
पार्थ,
काय बोललोय ऐकलं ना?
अरे ठीक आहे पार्थ, ते म्हणतात तसं कठीण वगैरे काही नसतं. आपल्या आई वडिलांनी ठरवलंय ना आपलं लग्न, झालं तर मग होईल सगळं नीट. प्रेमाचं काय आहे, लग्नानंतर होईलच की प्रेम.